तहसीलदार Pachora यांच्या पथकाने अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक विरोधात मोठी कारवाई करत चक्क क्रेनच्या सहाय्याने जेसीबी उचलून आणत त्यावर जप्तीची कारवाई केली असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे आज दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता देण्यात आली आहे. Pachora तालुक्यातील अंतुर्ली गावात जेसीबी पकडण्यासाठी ही अवघड मोहीम पार पडली. Pachora तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने अंतुर्ली गावातील नदीत चालू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर मोठी कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान अनेक अडथळे आले, पण महसूल आणि पोलीस प्रशासनाने धैर्याने ही कठोर कारवाई पूर्ण केली आहे. महसूल पथकाला जेसीबी वर ट्रॅक्टर नदीतून वाळू उपसत असल्याची माहिती मिळाली होती. अचानक सापळा रचून कारवाई करताना जेसीबी आणि ट्रॅक्टर पाण्यातून पडू लागले. तलाठी ललित पाटील यांनी धाडसाने जेसीबीवर चढून त्याला रोखले. जेसीबी पडून जात असताना खडकावर आदळून बंद पडला व त्यातून ऑइलची गळती होऊ लागली. जेसीबी बाहेर काढण्यासाठी स्थानिकांकडून मात्र मदतीला कुणीही पुढे आले नाही. वाळू माफियांनी धमक्या दिल्याचेही समोर आले. पाचोऱ्यातून मागवलेला जेसीबी देखील वाळूवाल्यांच्या धमकीमुळे परत पाठवावा लागला. रात्री सात वाजता दुसरा जेसीबी मागवून महसूल कर्मचारी सोबत पाठवले. दिनांक अकरा रोजी रात्री उशिरापर्यंत पोलीस तैनात होते. महसूल अधिकारी आणि कर्मचारी ठिय्या देऊन घटनास्थळावरच थांबले होते. अखेर भडगाव येथून क्रेन मागवून जेसीबी ट्रेलरवर चढवून तहसील कार्यालयात दुपारी पर्यंत जमा करण्यात आला. तसेच स्थानिक पातळीवर कुठलीही मदत मिळाली नाही. अवैध उत्खनन करणाऱ्यांकडून महसूल आणि पोलीस पथकाला धमक्या दिल्या गेल्या. रात्रभर नदी काठावर जागरण, कर्मचारी उपाशीच होते. जेसीबीचे नुकसान करून तो दुरुस्त होऊ नये यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले. तसेच महसूल अधिकारी व कर्मचारी चे मंडळ अधिकारी आर डी पाटील, अभिजित येवले, महेंद्र पाटील, कीर्ती चौधरी, तलाठी ललित पाटील, आशिष काकडे, तात्याराव सपकाळ, राहुल पवार, अतुल पाटील, रामकृष्ण बडी तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी या धाडसी कारवाईत सहभागी होते. संपूर्ण कारवाई धाडसाने पूर्ण करण्यासाठी अंदाजे पस्तीस ते चाळीस हजार रुपयांचा खर्च आला आहे. मात्र या कारवाईमुळे वाळू उपसा व अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.